Hi friends, welcome back to Trendy Fashionista. भारतात अशा अनेक महिला आहेत ज्या डेली साडी नेसतात. हाऊसवाईफ असो, टीचर्स असो किंवा मग वर्किंग वुमन्स असो. काही हाऊसवाईफ देखील डेली साडी नेसतात आणि त्यांना साडी नेसणे देखील खूप आवडते. दररोज साडीमध्ये मॉडर्न, स्टायलिश दिसावे असे अनेकींना वाटते, पण डेली वेअर साड्या या कम्फर्टेबल असणे ही तितकेच महत्त्वाचे असते. डेली वेअर साड्या निवडताना त्या लाईट वेट निवडा. Cotton, linen, georgette, chiffon, crepe अशा साड्या हलक्या असतात आणि कॅरी करायलाही सोप्या जातात. ही पहा प्युअर आणि अतिशय सॉफ्ट लाईट वेट शिफॉन साडी. ही साडी लहरिया प्रिंट पॅटर्नमध्ये येते. फॉईल मिररचे सुंदर वर्क साडीच्या काठावर आपल्याला पाहायला मिळते. ही साडी ओम्ब्रे पॅटर्नमध्ये येते. तसेच साडीवर कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज असल्याने ही साडी अधिकच अट्रॅक्टिव्ह दिसते. डेली बेसिससाठी ही साडी तुम्ही निवडला तर मॉडर्न आणि क्लासी तुम्ही या साडीमध्ये दिसाल. फ्लोरल प्रिंटेड वर्कच्या अशा पॅटर्नच्या साड्याही तुम्ही डेली वेअरसाठी निवडू शकता. हा साडीतील एव्हरग्रीन पॅटर्न नेहमीच फॅशनमध्ये असतो. या साडीवर अतिशय सुंदर असा ट्रेंडी पॅटर्नचा ब्लाऊज रेडी टू वेअर येतो. या पॅटर्नच्या साड्या तुम्हाला हाय क्लास आणि मॉडर्न लुक देतात. तसेच जॉर्जेटच्या अशा शिबोरी मल्टीमुरगा प्रिंटच्या साड्याही खूपच सुंदर दिसतात. ऑल ओव्हर साडीवर मिरर बुट्टी वर्क सोबत स्वरोस्की डायमंडचे फॅन्सी वर्कही पाहायला मिळते. या साड्या अतिशय मुलायम व हलक्या आहेत, इझी टू ड्रेप आहेत आणि लुकने देखील स्मार्ट सुंदर आहेत. या साडीमध्ये सर्वच फ्रेश कलर्स असल्यामुळे या साडीतील लुक अधिक अट्रॅक्टिव्ह दिसतो. रिंकल शिफॉनच्या अशा साड्याही तुम्हाला मॉडर्न आणि स्टायलिश लुक देऊ शकतात. ही साडी व्हाईट जॉर्जेट फॅब्रिकमध्ये असून ऑल ओव्हर साडीवर वोवन बुट्टी वर्क आहे. साडीचा बॉर्डर मल्टी कलर पॅचवर्कच आहे. सध्या सिंपल साडीवर डिझायनर ब्लाऊज घालण्याचे फॅशन ट्रेंड खूप असल्याने महिला अशा पॅटर्नच्या साड्या नेसणे अधिक पसंत करतात. या साडीवरील हेवी एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज तुम्हाला स्टनिंग लुक देईल. सध्याच्या ट्रेंडिंग अशा सुंदर पेस्टल कलर्समध्ये या साड्या अवेलेबल आहेत. कॉटनच्या साड्या या डेली यूजसाठी एक क्लासिक निवड आहे. या साड्या मऊसूत असतात आणि विविध प्रिंट आणि रंगामध्ये येतात आणि दिवसभर तुम्हाला कम्फर्टेबल ठेवतात. या पहा सॉफ्ट प्युअर चंदेरी कॉटन साड्या. हँड ब्लॉक प्रिंटमध्ये या साड्या येतात. ही साडी ब्युटिफुल पोलका डॉट स्टाईल डिझाईनमध्ये येते. या साडीवर परफेक्ट मॅच होईल असा polka dot hand blocked printed वर्कचा blouse येतो. या साड्या देखील खूप मॉडर्न आणि सुंदर लुक देतात. चंदेरी कॉटनचा आणखीन एक हा फॅन्सी पॅटर्न बघा. साडीचा बॉर्डर कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये असून ऑल ओव्हर साडीवर ब्युटिफुल असे फ्लॉवर वर्क आहे. या साड्या अतिशय सॉफ्ट आणि मुलायम आहेत. या साड्या देखील नेसल्यावर खूप सुंदर दिसतात. तर मैत्रिणींनो, डेली वेअरसाठी तुम्ही अशा साड्यांचे कलेक्शन निवडलात तर तुम्ही साडीमध्ये मॉडर्न, स्टायलिश आणि क्लासी नक्कीच दिसू शकता. बारीक डिझाईन असलेल्या हलक्या वजनाच्या सिल्क साड्याही तुम्ही डेली वेअरसाठी निवडू शकता. डेली वेअर साड्यांचे फॅब्रिक हे कापूस, तागाचे, जॉर्जेट यासारखे हवेशीर आणि आरामदायी असे निवडा. आकर्षक अशा पेस्टल कलरमधील साड्या देखील तुम्ही निवडू शकता. डेली वेअर साडीमध्ये तुम्हाला आणखीन स्टायलिश आणि स्टनिंग लुक हवा असेल तर ब्लाऊज तुम्ही ट्रेंडी पॅटर्नचे शिवून घेऊ शकता. तुम्ही ब्लाऊजच्या स्लीव्ज आणि फ्रंट नेकवर क्रिएटिव्हिटी दाखवू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.